गावाच्या परिसरात जर कुणी शिवी दिली आणि ती शिवी जर ऐकण्यात आली तर त्याला 500 रुपये दंडाची पावती फाडावी लागेल, अशा पद्धतीचा ठराव निर्णय झाला एका गावामध्ये. ते गाव इकडलं तिकडलं महाराष्ट्राच्या बाहेरचं कुठलं नाही, तर ते गाव आहे आपल्या महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यातलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये.
मी शरद आरगडे, सरपंच, ग्रामपंचायत सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही नुकताच ग्रामसभेमध्ये समाजाला नवीन दिशा देणारा ठराव मंजूर केलेला आहे. माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी आम्ही आमच्या ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन शिवीगाळ करण्याला बंदी केलेली आहे की जो कोणी शिवी देईल त्याला 500 रुपये दंड करायचा आणि तो दंड जर त्याने भरला नाही तर त्याचा ग्रामपंचायतच्या दप्तरी नोंद करून त्याचं ती वसुली करायची.
खरं तर आज बराच विचार करून हा विषय निवडला आहे की याच्यावर व्हिडिओ बनवू का नको असा विचार करत होतो, पण खेड्यापाड्यामध्ये आज हळूहळू चित्र बदलताना पाहायला मिळते. म्हणजे एक काळ होता, गावात घुसताना शिरताना जर का काही वास आला तर लक्षात यायचं की गाव आता जवळ आलंय, असं पहिल्यांदा म्हणलं जायचे लोक. मात्र आज त्या खेड्यापाड्यामध्ये सुंदर शौचालय वापरायला यायला लागलेत आणि तिथले लोक त्याचा वापरसुद्धा करायला लागले. हळूहळू गावाखेड्यांमध्ये तरुणांची ताकद एकत्र होते, तरुण एकत्र येऊन चांगला विचार कुठंतरी गावासाठी मांडताना पाहायला मिळतात. काही ठिकाणी बराच संघर्ष सुद्धा चालू असेल, काही ठिकाणी याच्या विरोधातलं चित्र सुद्धा असेल, पण कुठं ना कुठंतरी अशा पद्धतीनं बदल होताना पाहायला मिळतोय. गावचा तरुण राजकारणात उतरलाय, गावाची सूत्र हातात घेऊन गावाचा चेहरा मोहरा बदलवण्याची स्वप्न पाहणारे ध्येयवेडे कितीतरी शेतकऱ्यांचे पोरं त्याच गावात राहतात. आपण ज्या गावात वाढलो, ज्या गावात राहिलो, तिथल्या नवीन भविष्यातल्या पोरांसाठी आपण काहीतरी नवीन करावं हा ध्यास सुद्धा या तरुण पोरांच्या मनात आहे. आणि असंच काहीतरी घडताना पाहायला मिळतंय नगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये नेवासा तालुक्यात सौंदाळा नावाचं एक गाव आहे. त्या गावाचे सरपंच शरद आरगडे यांनी गावासाठी आतापर्यंत बरंच काय काय केलं आणि त्यांचा हा महत्त्वाचा निर्णय कुठंतरी चर्चेत आहे. शरद आरगडे यांनी त्यांच्या गावामध्ये महिलांसाठी कन्यादान योजना असेल, विधवांसाठी पुनर्विवाह, त्यांचा सन्मान करा, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या चळवळी आतापर्यंत राबवल्याचं कळतंय. मात्र त्यांनी आता हा एक निर्णय घेतला आहे की त्यांची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये गावाच्या परिसरात आजूबाजूला आईवरनं, बहिणीवरनं किंवा कोणत्याही गोष्टीवरनं एखादी शिवी जर कानावर पडली तर या ग्रामसभेत खरं तर ठराव असा पास झाला की 500 रुपये दंडाची त्याला पावती फाडावी लागणार आहे. आणि आपल्याकडे पाहिलं जातं की प्रत्येक गोष्टीवरनं उठता बसता किंवा राग आला, या रागाला व्यक्त करण्यासाठी काही वेगवेगळ्या शिव्यांचं कुठंतरी पेव फुटलेलं पाहायला मिळतं. घाण घाण शिव्या दिल्या जातात, त्या बोलल्या जातात. गल्लीमध्ये गावातले एखादे भांडणं झाले तर मोठमोठ्याने असलेली शिव्या सगळ्या गावाला ऐकू जातात, एवढ्यानं ही भांडणं चालतात. आणि याच गोष्टीला कुठंतरी बदलाचं रूपांतर द्यावं. एके बाजूला लाडकी बहीण आपण म्हणतो, महिलांचा सन्मान करा असं म्हणतो आणि त्याच आया बहिणीवरनं जर शिव्या देणार असेल तर हे कुठंतरी पटणारी गोष्ट त्यांना वाटली नाही या गावातल्या तरुणांना, कदाचित सरपंचांना, आणि म्हणूनच त्यांनी या सगळ्या गोष्टीवरती हा तोडगा काढत गावाच्या परिसरात जर शिवी दिली तर 500 रुपये दंडाची पावती फाडावी लागेल हा निर्णय घेतलाय. त्या ग्रामसभेत असा ठराव सुद्धा झाला आहे आणि आता याच्यानंतर हा निर्णय तिथं लागू होणार आहे. यापूर्वी हरियाणामध्ये बीबीपूर नावाच्या गावात असाच एक संकल्प किंवा असा एक प्रयोग केला होता की गालीबंद घर नावाचा तो प्रयोग होता की शिव्या द्यायच्या नाही गावात. तर तशा पद्धतीचा तो प्रयोग हरियाणामध्ये झाला होता आणि पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातल्या एका ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेत हा ठराव खरं तर मांडलाय आणि अशा पद्धतीचा प्रयोग केला जाणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, खेड्यापाड्यामध्ये या सगळ्या गोष्टीत बदल केला पाहिजे का? असे काहीतरी नवीन प्रयोग आणले पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.
इथून पुढच्या काळामध्ये 500 रुपये दंडामुळे कुणीही शिवी देण्याचा प्रयत्न सार्वजनिक ठिकाणी तरी करणार नाही. घरामध्ये जर अशी शिवीगाळ जर झाली तर लहान लहान मुलं जे आहेत त्यांना आम्हाला थोडं प्रोत्साहित केलेलं आहे आणि ते आम्हाला येऊन आमच्या ग्रामपंचायतमध्ये सांगणार आहे.